आश्रमशाळेत धुलीवंदन सण उत्साहात साजरा. श्री संत गमाजी महाराज शिक्षण संस्था हिंगणा द्वारा संचालित अनुदानित आदिवासी आश्रमशाळा व देवळी पेंढरी इथं होळी या सणानिमित्त धुलीवंदन हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक 13 मार्च 2025ला विधिवत होळीचं पूजन करून होळी दहन करण्यात आली. दिनांक 14 मार्च 2025ला सुद्धा दरवर्षीप्रमाणे आदिवासी विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित व्हावा या उद्देशानं धुलीवंदन हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेतील सर्व आदिवासी विद्यार्थ्यांनी धुलीवंदन निमित्त नैसर्गिक रंग स्वतः तयार करून आनंद साजरा केला. धुलीवंदन या कार्यक्रमाप्रसंगी गावच्या सरपंच बबिताताई चिखलखुंदे, उपसरपंच विकासजी वडमे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विठ्ठलराव घोंगडे, गावचे पोलीस पाटील संदीप मोयदनकर, प्रतिष्ठित नागरिक देवाजी कोडापे, सुरेशजी उईके, शाळेचे मुख्याध्यापक महेश चौधरी, माध्यमिक मुख्याध्यापिका सुप्रिया तुपेकर, महिला अधीक्षिका मयुरी जाधव, पुरुष अधीक्षक किशोर बटाले, वसतिगृह कर्मचारी राहुल अंबुलकर, सेवक भुरे, विजय भोरकडे, अविनाश सावकार, सेवक भुरे, नामदेव राठोड, विद्या चव्हाण, वर्षा अत्राम, सुरेखा कांबडी तसेच वसतिगृहातील सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी विशाल बांद्रे, हिंगणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.